तर इकडे मस्त गावठी कोंबड्याची तंदुरी होणार आहे.
लका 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 लका
काय आणलं, काय आणलं?
लका ना हूं मेले.
मग
तू काय खाऊन आलायस काही ना? काय पण खाल्लं नाही. मच्छी रामली नाही, राहून दे आता.
चल मच्छी नंतर कधीतरी. तर मंडळी, ज्या व्हिडिओची आतुरतेने तुम्ही वाट पाहत होता तो व्हिडिओ फायनली आलेला आहे, जो की आहे पार्टीचा. आणि आता त्याच्याच तयारीला आता आपण लागलेलो आहोत, म्हणजेच की साहित्य आणायला चाललोय. तर माझ्यासोबत आहे मंदार. चला जास्त वेळ न करता आजचा हा व्लॉग धमाल व्लॉग सुरू करूयात. नमस्कार मंडळी, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. चला आजीला भेटूयात आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात. आजी पहा इकडे बसली आहे. आई येतो जरा जाऊन.
हा
हा येऊ हा चल हा.
लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
तर मंदार आलाय पहा इकडे, पिशव्या वगैरे घेऊन तयार आहे. काय काय साहित्य आणायचं आहे ना, बघू पिंट्यादाला कॉल करू आणि व्हॉट्सअपला साहित्याची लिस्ट पाठवून म्हणजे मागून घेऊ. पिंट्यादा, बाप्या का बघू कोण कोण आचारी असतील, आता पोरं कोण कोण येतील तुम्हाला पुढे कळेलच. बरं चला आता जास्त वेळ न करता आपल्याला उशीर व्हायला नको, आपण आधी साहित्यानं जाऊया. चला तर पिंट्यादा इथेच आहे वाटतं, रुपेशच्या इथे. पिंट्यादा साहित्य पाठवशील?
हे काय व्हॉट्सअप त्यात.
ओके, रुपेश पण आहे तिकडे.
गाडी नाही लागेल आपल्या खाली गाडी.
हा गाडी म्हणजे हे
हो चला.
पेट्रोल काय बघा लागेल पहिला आधी.
ठीक आहे, चला पटकन जाऊन येऊया. ना घ्या तयारी करा तोपर्यंत पुढे पटकन जाऊया आणि पटकन येऊया. चला तर शून्य मिनिटात राजापूरहून जाऊन आलेलो आहोत आपण.
झोपला होता.
हा
कधी गेलास?
जाऊन आलो लगेच शून्य मिनिटात.
हो यार,
पानं कशा,
तेच ना पाना आहे मोती ही आहे.
पानं पण लागणार पार्टीसाठी. सोय भारी आहे.
दोन पाना म्हणजे पाणी आहे.
चला चला. <laughs> तू काय कांदे बटाटे आहेत की तुझ्याकडे?
कांदे बटाटे
तोड मोड. आचारी बॉस आहे तू आपला. मग ही काय तेवढीच ना, मग ही काय लाल, बरोबर आहे.
गेले तू
तर जाणार होतो कोंडीत, कोंडीत तिकडे खाली कोंडी आहेत आपल्या, सुसर कोंड वगैरे सगळ्या. तर तिकडे आता नेक्स्ट टाइम जाऊ आपण. पण म्हटलं इथे जवळच, इथे पण एक छोटीशी कोंडच आहे.
तर गंप्या जरा पडला तिथे बिचारा पटकन, तर ते कट केलं आहे आपण, ते बघू शकता तुम्ही. बघायचं असेल तर तुम्हाला प्राईम मेंबर व्हावं लागेल. प्राईम मेंबर तुम्ही जर झालात तर तुम्हाला असे मधले मधले कट केलेले शॉर्ट्स देखील पाहायला मिळतील. बरं चला, आता आपण आलो आहे.
पाणी बॉटल भरून त्यानंतर बरा होता.
हा
पाणी बॉटल भरून त्यानंतर बरा होता.
मग पाणी पाहिजे आपल्या ह्या आपल्या गावच्या बीचवर आलो आहे.
टेन्शन नव्हता.
तिकडे पाणी आता आटत चाललेलं आहे.
पाणी हा पिणार तू, पाणी हा पिणार तूच पाहिजे आता.
हा पाणी नाही पियायचा, पाणी पियायचं पाणी वेगळं आहे रे.
मग होता. हा तेच म्हणतो.
चला पिंट्या कुठे गेला बघूया.
हो हे गेलो हो, लांबून झाले जागेवर गेलो
चला तर असं मस्त पर्या पर्यात आपली पार्टी होणार आहे. हे पण गावठी गावरान कोंबडा, बरोबर ना? आणि जो गावरान कोंबडा आहे तो बाप्या काका आणि सुदर्शन घेऊन येत आहेत.
वरती बोलवत आहेत ते.
वर
वरती कशी हा इथे इथे खाली नाही. अरे देवा, वरती गेले ते.
खय गेले आता आमका काय माहिती.
हो आम्ही नवीन झालो.
पाणी इकडे स्वच्छ आहे. बरं बघूया. अरे बाप्या का इकडे आलेलेच आहेत ऑलरेडी, कसे काय ते? हा
अगोदर अगोदर बोलणं झालं होतं ना.
मी म्हटलं बाप्या का पाठवून कोंबडा घेऊन येत आहेत, तर बाप्या का आले कधी?
हम्म.
अरे
बापा काका तुम्ही यायच्या अगोदरच पोच.
आले.
हो.
बाप्या काकांचे भाऊ आहेत हा, कृष्णा काका. तर बऱ्याच जणांना ना माहिती आहे ना कन्फ्युजन झालेलं आहे असं, <laughs> बाप्या काकाच समजतात. तर जरा चेहरापट्टी सेम आहे ना. बरेच दिवस तुम्ही हेच मुवमेंट आणि हेच व्हिडिओ मिस करत होता, पण म्हटलं चला आता पुन्हा एकदा आपण आपली गाडी ट्रॅकवर आणूया.
तुला वर जायला लागेल.
कुठे?
हळूहळू गंप्या.
एवढा पाणी.
काय बोलतो?
काय म्हणतो काय म्हणतो रे?
एवढा एवढा
डुबकी मारायला वर जावं लागेल जरा, छाती एवढं पाणी आहे.
हो, एवढाच आहे, एवढाच जागा आहे.
हां जाऊया आपण नंतर.
हा.
चालेल चला. कुठे करायचे आहे, कुठला स्पॉट?
ठीक ना.
हाच. ओके चला ठेवा सामान इकडे.
गवत
तर वेगळा स्पॉट एक शोधून काढलेला आहे.
बांधल्यासारखं कशाला बांधलं?
मस्त पकडाय.
काय म्हणतो
हे बांधल्यासारखं कशाला बांधलं असं?
पिंट्यातला विचार
पिंट्याचा असं कशाला बांधलंय?
बाहेर आली ना तिथे पळणार ना रे अशी इकडे तिकडे जाणार.
हम्म.
एवढ्या भेटली कुठे तिकडे मध्ये येऊन थांबणार, पकडली, टाकली पिशवी, गेली पोटात.
समजला का?
हम्म. म्हणजे मोठा कुठला तरी मासा आत असेल तर तो पकडायला जाताना दुसरीकडे पळू नये म्हणून आधीच बांध घातला, जेणेकरून तो पळाला तरी तरी या बांधामध्ये राहील.
हा आतमध्ये राधाकडे गेला तसेच.
ओके जर पकड आता. <laughs> लय बोललास. सावकाश रे बाबा. कुठे करायचे? इथे जागा इथे साफ केला नाही. ओके
दादा हा इथं चिकटव ना, इथं हे जवळ ना.
चला.
नको.
हो,
तुझं लग्न करत आहे.
कंप्या काय आणलं? लस्सी?
म्हणजे लकावच नाही होती.
लस्सी आणलं?
हो लसी लका लका लसी नाही लका लका
काय आणलं काय आणलं?
लका ना हूँ मेले.
मग लस्सी बोलू बाबा माझे काय म्हणजे आता
काय
अरे तिकडं काय येतस? आता नाग्याच देतात की खायस?
काय आणलं मग कंप्या?
लका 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 आणली
काय रकाडी
मग
काय खात नाही.
चिकन खात ना
नाही
बाबू येत नाही.
काय
बाबू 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 मेसेज आला हो
येत आहे. बघ कोण आला, कोणचा आला बघ, गर्लफ्रेंड आला असेल तुझ्या.
वाकत असेल.
वाकड्या आतला बोलव. माझ्या आयफोनवर फोन आला. माझा आयफोन.
कोण कोण आहे
हॅलो, हा बोला.
कोंबडा वगैरे नेला सगळा खाली.
नाही
मग कोंबडा कुठे आहे?
मो मोठे त्याच्या सुदर्शनच्या इथे आणा आणा, ते सांगितलं फोन करून आणायस.
सुदर्शनच्या इथं आहे.
होय, कोणाकडे?
नाही, तुमची इथे खाली तुमच्या घरी दिलंय मी.
नक्की? हा नाग्या म्हणताय आमच्या इथं दिलेलं आणून.
होय रे.
आली ना?
होय, मग घेऊन या, घेऊन या येताना.
हो ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हा ठीक आहे, चालेल.
हा ठीक आहे. हां,
न दिसून येते नाही पुन्हा काय तुला
तर बाप्या का होते, बाप्याकांचा कॉल. ए मला नाही माहिती कधी दिलं.
माझं
सकाळी.
सकाळीच. तर रुपेशने नेहमीचं काम घेतलं ना त्याचं कापायचं, पण ते कशासाठी घेतलं नाही? <laughs> पर्सन कायसाठी? असा आहे का गेम?
हे मस्त.
मस्त रे. तर आता आल्याला जरा पोटपूजा होते, कारण बराच वेळ जाणार आहे इथे सगळं होण्यासाठी. याच्या आधी जरा इकडे आचार्य आपले पोटपूजा करतायत, म्हणजे करणार आहेत आता मस्त फरसाण आणि कांदा. आणि मंदार इकडे आज त्याचं एक कौशल्य दाखवणार आहे.
हे काय काम करतोय, मदत हेल्प कर.
<laughs> हा हा हेल्प नाही, मंदार पण एक चांगला आचार्य आहे, तुम्हाला माहीत नाही. तर दोन चूल केलेले आहेत, एक चूल पेटलेली आहे, एक पेटायची आहे. दोन चुलीवर दोन टोप ठेवायचे, म्हणजे पटपट पटपट जेवण होईल.
उद्या कोंबड्याची भानगडच आहे.
नाही आलाय, भेटला आमच्याकडे आहे, नाग्यानं आमच्याकडे नेऊन ठेवलेला,
कोणाकडे
बाबा माझ्या धर
मला पण माहीत नाही.
काय दुसरा बायका टोक आहे, बायका टोक.
कोंबडा
हे घे बाळका, ह्या का बाळका आणलाय?
नागेश ठेवला शिल्लक.
फोन कर ह्याला सुप्रेशला.
एवढा मोठा पण संपला रात्री.
होय ना, मस्त पक्षाचा आवाज येतो रे.
बघाय काय
आले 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 बाप्या काका आणि सुदर्शन येत आहेत तिकडून.
दिसताय दिसताय.
हां ठीक आहे. तोपर्यंत रुपेश बॉयलर कोंबडी, बाजारातून आणलेली कोंबडी साफ करतोय, म्हणजे बारीक करून घेतोय. हां
पाणी वाजून ओढले ना
पाणी ओके. आणि गावठी कोंबडी तिकडून बाप्या आणतायत. तर गावठी कोंबडी सगळे खात नाहीत. तू कुठली गावठी की बॉयलर?
गावठी.
गावठी, ओके. तर काही जण आहेत ते गावठी खाणार आहेत, काही जण बॉयलर खाणार आहेत. तो बघ, तो एक बॉयलर आहे तो. <laughs>
<laughs> बोल बोल
दोन्ही पण आवाज भारी येतोय कोंबड्याचा.
जात पळून जाईल.
हा असं दाखवा, पूर्ण दाखवा, पूर्ण दिसत आहे.
बारीक करून जरा कांदा घाल दे.
हा बघा, समोर बघ, असा इकडून दाखवा.
समोर वगैरे कॅमेऱ्यावर.
हा
होय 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 काय
<laughs> चालला का आपल्या घरी?
आणि जर सुटला आणि गेला तर
हो वांदे होईल. मी आता मी रोपून
मंदार तिकडे ते हे आहे, पॅड आहे लाकडी.
हा दे नाही घ्या,
ए तर लाकडी पॅड आण जरासं, धुवून ना.
धुतला बघितलं कसा, धुतला बघितलं कसा, असं पाणी खूप पेपर नाही आणणार.
आता बसून राहायचं.
बुचकळून काढणार.
काय रे,
हा रे आता मस्त कापतो.
तिला आपण दोघं कशी पाणी पाणी कशी बघून आणूया.
हा
हा इथं
पिंटा दाखव गेला रे.
काय माहिती
कांदा कापून झालेला आहे. दोन टोप ठेवलेले आहेत चुलीवर, दोन्ही टोपात पाणी ठेवलेलं आहे. एका टोपात भातासाठी आणि एक
भातासाठी कोंबडं सोलण्यासाठी.
कोंबड्यासाठी. गावठी कोंबड्या असल्यावर गरम पाणी करावं लागतं, सर्वांना माहिती आहे. काही जणांना माहीत नसेल त्यांच्या माहितीसाठी सांगतोय. अर्धा दे मला, अर्धा काप काप अजून फोड कर, फोडी करून दे मला खायला, जरा भूक लागली. तुम्ही फरसाण खाल्लात ना, मी फरसाण खात नाही, मग टोमॅटो तरी खातो.
आलं ठीक. मग हळद आहे काय बघ
हळद
किती आहे लोकांना पण लागणार ना, किती होतं
घ्यायला रात्री
सावकाश.
औषध नेऊन दिलंय. काय करू ना काय तुम्ही आता माहिती समज
या टोप काढा तुमचा गरम झाला.
तर इकडे आता बॉयलर बॉयलर चिकन झालेलं आहे. आता इकडे गावठी होणार आहे मस्त, आता एका लगेच होणार आहे पटकन.
म्हणजे एक पत्रावळी येतो.
तर गावठी कोंबडाची पुढची प्रोसेस सुरू होते, पण ते काय सगळी प्रोसेस दाखवणार नाही मी, दाखवू शकत नाही ते का ते तुम्हाला कळलं असेल.
हलाल बनवला बी हलाल.
तर ते जरा आपण थोडंसं हाईड करूया जरा.
रक्ती घेताय
तू गेलो ना माझा हाताने पडला बिडला तर
अरे जे मासे लागतात की नाही या पिंट्या त्याच्या कांडाईला?
अरे खय तर गेला ते फोन कर ना ते.
अरे कांड्या टाकायच गेला आहे, केला होता.
मेला मासे झालं परत नाही पाणी मासे
तर पिंट्या आता गेलाय कांदा टाकायला खाय खाली. तर मी मगाशी बोललो ना खाली कोंडी आहेत, तर तिकडे तर पिंट्या आता म्हणजे एक त्याला हौस आहे तिकडे खूप. आणि इकडे पांड्या आता पण आलाय, काय करतोय?
आपल्या मासा पण नाही रे
होत आहे.
हां
थांब जरा.
काय होत आहे काय?
पाणी घाण
पाणी स्वच्छ करायला.
हां पाणी स्वच्छ करताय?
पाणी स्वच्छ करत आहे.
कसं मच्छी मारते वेळी
ओके, हां पाणी स्वच्छ करतोय इकडे, स्वच्छ करतोय.
स्वच्छ म्हणजे पाणी आटवायसाठी.
पांड्या आलाय, कृष्णाका पण आलेत आता. ओके होईल आता इतक्यात.
होती का मग
अजून कोण कोण यायचं आहे, एक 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 येतील आता. जसजसं संध्याकाळ होत जाईल तसतसे कामावरून जसजसे सुटतील तसतसे येतील.
पांडे कोणाचा चोरलं
नाग्याचा
एवढा मोठा आंबा?
ते बनवायचं उद्या खाता मेले ना.
आंबा आंबट नाही आंबा गोड. आता आंबा गोड.
तिकडे गावठी कोंबड्याची प्रोसेस सुरू आहे.
करवंद पण खातात रुन झालेले.
गंप्या गेलाय बाप्याकांना मदत करायला.
नाही गोड आहे.
अंकल
तर इकडे मस्त गावठी कोंबड्याची तंदुरी होणार आहे. मग काय तंदुरी करताय की मग
तंदुरी नाही, ते कसं प्रत्येकाला अनुभव असतो की बारीक बारीक छोटे छोटे केस असतात त्याच्यावरती पिसं, हां ते सगळं
का का तुम्ही असं करताय का? बारीक छोटे छोटे केस असतात ते निघून जातात का असं केलं?
निघून जातात तसं जाळल्याच्या नंतर.
ओके, ही टेक्निक आहे तर असा विषय आहे.
मंदार शेप आहे आज.
मग आज मंदार शेप आहे, आशिष पण आलाय बघा.
आज पैसे मॅगी देणार दोघांनी.
तर आता सुदर्शन पण पिंट्यादा बरोबर गेलाय तिकडे, कांदा टाकले त्याने तिकडे. बघूया किती मासे आणतो तो. पांड्यादा आणि गेलाय.
नको तिथे टाकलं ना.
मग त्यांच्याकडचे अरे आपल्या इथे काय राहिलं नव्हतं ना.
मी काय होतोय
पाच पाच मी नंतर सामान लगेच सामान ते बोलले होते ना.
नाही, मला पण माहित नाही. तुला असं वाटलं त्यांनी जास्त मॅगी आहे ना, ते मध्ये अंदर ना तू
तर हा बघा, हा साकटना रुपेशने जे हा
तात्पुरता.
बरोबर
तात्पुरता साकटना बनवलेला आहे रुपेशने, जे धा मगाशी तोडला हा लाकूड तोडत होता ना, तो हा साकटना.
नाही इंग्लिश इंग्लिश
पहिले मी कमी टाकला होता.
तर बघू शकता फरसान, परत फरसान, नंतर सोनपापडी, आता मॅगी, आंब्याची पुडा.
आणि ते आंब्याची फोडा,
हा
खाली ना मी ठेवून दिली ती.
आणि ते दुसरं असतं ते पान, पान
हम्म
हा नाही
मगाशी दाखवली ती पानं.
अगोदर पानं खाल्लेले.
हा
खायची बनवा ती
कसं झालं सांग तरी आता,
झोपू नको.
आता विचारलं म्हणून.
एक नंबर.
एक नंबर.
काय बारीक
तर फायनली आता मेन रेसिपीला सुरुवात झालेली आहे. गावठी कोंबडी साकटून झालेली आहे व्यवस्थित पीस करून, त्याचे तेल टाकलेलं आहे. लसूण, काय कांदा, कांदा
डेंजर आहे म्हणतं बाहेर.
ते आधी पाणी मला आणि ते मोबाईल जोडला
थोडासा दही लावून घेतोय.
चांगला झालं फोटो म्हणजे.
नाही माझ्या नाही.
एवढी एवढी बोट तिच्या बंद मोबाईलवर बोलता. ए टोमॅटो टाकू काय?
टाका
कांदा टाकू आधी पहिला कांदा.
कांदा टाकलेला आहे.
मग हा कशाला उरला?
खाव. मगाशी काय होतं आता टोमॅटो ना, तर दगड होते.
टोमॅटो दगड होते, काढले ते सगळे.
हो भरपूर करू दे.
आला लसूण पेस्ट, आला लसूण पेस्ट एकदम जरा रेडीमेडच आणलेली, म्हणजे इकडे जरा त्रास नको, लांब करतोय ना पार्टी थोडी.
लाईटीच होई नाही इकडे.
हम्म काय टाकताय?
दालचिनी, तेजपत्ता
दालचीन, तेजपत्ता. तर आता चिकन मसाला, मिरची पावडर टाकलेली आहे. नंतर आता हा gravy, chicken gravy mix masala. Mandar इकडे आता साफसफाईला लागलाय. म्हणजे मॅगीचे पॅकेट्स म्हणा किंवा इतर पॅकेट्स म्हणा सगळे
चुलीत टाकलास तरी काय हरकत नाही.
तर आहे तर नाही जाणार.
चुलीत नको टाकू.
थोडा ह्याच्यात टाकावं लागेल.
तर फायनली आपलं गावठी कोंबडीचं चिकन टाकलेलं आहे.
हो घेऊ पण मग माझे माझं घेऊ पण
आता नाही का
ठीक आहे, पाणी घे नाही तर लागेल.
बस नाही ते टाकू जरासं,
तुला आता किती किती वेळात शिजल बाबा? किती वेळात? गावठी कोंबड्या जरा वेळ लागेल ना?
हो जरा वेळ आहे, दहा पंधरा मिनटं जातील.
ओके, दहा पंधरा मिनटं. ओके,
टाकू जरासं.
तर आता पंधरा मिनटं झालेली आहेत आणि सगळी आम्ही वाट बघतोय बाकीची मं कोण येत आहे काय, मंडळी येत आहे.
कोण येत आहे काय? पाच मिनिटं नाही आले.
मंदार मंदार बघा कंटाळला, सगळी मंडळी येते काय. तर आता एक आलाय बाळ्या शेफ. बाळ्या शेफ तर आज वेळ नव्हता, तर आलाय बाळ्या शेफ बघा. बाकीचे कुठे आहेत रे? सुप्रेश वगैरे पेंट्या त्याच्या कांड्याला मासे लागले का बघून ये.
काय माहिती माहित नाही.
बघू आता येतात. चिकन तर मस्त गावठी तयार झालेलं आहे झणझणीत. हे बा, अरे काय किती वेळ,
काय माहिती
किती मासे भेटले?
मासे मारण्याचे काढले काढले खाली.
घेऊन गेला मोठू म्हणा, सुदर्शन घेऊन गेला असं.
हो
तर आता वाजले किती आहेत? सात. संध्याकाळचे सात वाजलेत.
नाही मी जरा
सात वाजता आपलं मस्त जेवण होणार आहे. चला हे बसून घ्या.
बस हे सगळी पानं लावा.
हे अजून कोण येत नाही?
नाही कोण
नाही ना, चला. उपवास आहे, उपवास आहे.
पटापट वाढ ना. थांब ना. तू काय खाऊन आलायस काही ना? हो. काय पण खाल्लं नाही.
खाली बसाय पाहिजे
हळू हळू.
हम्म?
चिकन लावा जरा मस्तपैकी.
मस्तपैकी.
आता पहिलं भातावर बा हे दिलेलं आहे, बॉयलर दिलेलं आहे.
हे गावठी आहे, हे गावठी.
आता हे गावठी. हा बघ ना, मिक्स नको करू रे, मिक्स नको करू.
खा रे खा चल.
नवीन खय मेला झाला आता जुना.
कसा आला? भारी भारी आला ना बाळ्या? कसा आलाय?
मसाला आहे.
मस्त. आंब्या कसा आहे?
मग एक नंबर मस्त.
एक नंबर आहे.
हे कोणाला लिंबू?
मंदार काय डाळ भात मस्त आहे ना?
तुला दिला
मंदार चिकन खात नाही रे.
लिंबू.
लिंबू मे महिना सीझन आहे, त्यामुळे महाग आहेत सध्या.
हो सध्या महाग आहेत.
मच्छी रामली नाही, राहून दे आता.
चल मच्छी नंतर कधीतरी.
हम्म.
तर चला आता मी पण बसलो जेवायला. तर जेवताना जास्त बोलायचं नसतं, पटकन जेवूया कारण आता अंधार पण पडला आहे, पाहू शकताय तुम्ही.
पैसा आता
जास्त वेळ करूया नको आता, लवकर वेळेत घरी गेलेलं बरं.
आकाशा पण तसंच आहे.
चला लाकडा पण पुढच्या पार्टीच होतील ना. चला पर्यातून आता आपण वरती चाललो रस्त्यावर. चला चला बाप्या का, चला गुड नाईट. तर मंडळी अशी ही धमाल पार्टी करून आम्ही आता घरी आलोय आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका गोष्टीचा उल्लेख केलेला दिसेल, ते म्हणजे प्राईम मेंबर. कट केलेला जो पार्ट असतो ना त्याच्यामध्ये पण ना खूप धमाल असते. तर तीच धमाल ना तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत, मात्र एका उपक्रमाच्या माध्यमातून. आणि तो उपक्रम का करतोय त्याच्याबद्दल मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. आपण त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ करूया. तो कुठे पाहायला मिळणार आहे तर आता या स्क्रीनवर तुम्हाला इथे कुठेतरी या स्क्रीनवर बॉक्स दिसेल आणि त्या बॉक्समध्ये ती लिंक असेल, तुम्ही सरळ बॉक्समध्ये क्लिक करा आणि तो व्हिडिओ पहा.